नमस्कार, digital Marathi info या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, Pm Awas योजनेअंतर्गत वीस लाख घरे पंचवीस सव्वीसमध्ये बांधण्यात येणार आहे. याचा जो काही पहिला हप्ता आहे तो लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डी बी टी अंतर्गत जमा करण्यात आला आहे. आता Pm Awas योजनेअंतर्गत जे काही anudan दिले जाते त्यात वाढ करण्यात येणार आहे. याविषयीची माहिती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. नक्की किती वाढ होणार आहे हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
निमित्ताने या घरांसाठी एक लाख वीस हजार रुपये थेट देतो, नरेगाच्या माध्यमातून अठ्ठावीस हजार रुपये देतो, पुन्हा प्रत्येक घराला शौचालयाकरता बारा हजार रुपये देतो. असे या ठिकाणी आपण जवळपास एक लाख साठ हजार रुपये या माध्यमातून आपण देतो. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार, मी आणि ग्रामविकास मंत्री आम्ही एकत्रित बसलो होतो आणि आम्हाला असं वाटलं की आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही पन्नास हजार रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला दोन लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत. कारण मोदीजींच्या ठाई केवळ समाजातला गरीब, शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदार हा त्यांच्या पहिल्या रांगेमध्ये बसतो आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, हा जो शेवटचा माणूस आहे त्याची पहिले चिंता करा, त्याला घर द्या, त्याला शौचालय द्या, त्याला या ठिकाणी मोफत वीज द्या. आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही हातामध्ये घेतलेला आहे.